बातमी आहे JUNNAR येथून. JUNNAR शहर आणि परिसरातील भोले भक्त दरवर्षी अमरनाथ यात्रेला जात असतात. यातीलच आज रोजी यात्रेकरूंचा पहिला जथा म्हणजेच 15 जून रोजी JUNNAR येथील सिद्धिविनायक गणेश मंदिराचे दर्शन घेऊन रवाना झाला. यावेळी यात्रेकरूंना गुलाब पुष्प देऊन अमरनाथ यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आले. यावेळी अमरनाथ मित्र मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ मिरगुडे, ऋषिकेश जोगळेकर, प्रदीप होगे, नरेंद्र तांबोळी, लक्ष्मीकांत कुंभार, गोपाळ गुंजाळ, सचिन कालेकर, संचित गुंजाळ, नवनाथ महाबरे, कन्हैया परदेशी, विजय होगे आदी भोले भक्त उपस्थित होते. पाहूया.
22 अमरनाथ यात्रेची सुरुवात या ठिकाणी होत आहे. पहिला जत्था या ठिकाणी सचिन भाऊ कालेकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेला आहे. त्यांचा स्वागत समारोह आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साधारणतः त्यांचा 22 दिवसाचा हा चारधाम यात्रा, अमरनाथ यात्रा आणि वैष्णोदेवी यात्रा असा हा भरगच्च असा कार्यक्रम आहे. प्रवास त्यांचा आनंदमयी आणि आरोग्यदायी असा प्रवास व्हावा अशी आपण गणरायाचरणी प्रार्थना करूया. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ मिरगुंडे यांना विनंती करतो, यांनी त्यांचा सत्कार करावा. बम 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 भोले.
बम बम भोले
तसेच या ठिकाणी संचित भाऊ गुंजाळ आमचे भाचे निघालेले आहेत, त्यांचा सत्कार मंडळाचे आमच्या खजिनदार ऋषिकेश जोगळेकर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
बम बम
तसेच उंडे या ठिकाणी निघालेले आहेत, उंडेंचा सत्कार आमच्या मंडळाचे सेक्रेटरी प्रदीप भोगे यांनी करावा अशी विनंती करतो. की जसं आपण आमच्या मित्रांनी सांगितलं मागाशी, आमचे ऋषिकेश जोगळेकर, की JUNNAR नारायणगावची जशी यात्रा, म्हणजे JUNNAR नारायणगावला आपण जसं जातो त्याच पद्धतीने आता अमरनाथचं आहे. त्याचं कारण असं आहे माबरे काका, की अमरनाथ हे कधी येतं हे अशा आमच्या एक 10-15 जणांच्या मनामध्ये कायम ओढ असते आणि ते ज्यावेळेला आपण निघतो ना त्यावेळेला ते आमच्या डोळ्यातनं किंवा आमच्या हालचालीतनं जाणवत असतं. म्हणजे उदाहरणार्थ आज सचिन चाललेला आहे ना, सचिनला नखापासून तर केसापर्यंत जितका आनंद होतोय, आता आम्हाला मग जावंच यावंसं वाटतंय तुमच्याबरोबर, पण थोडासा अडचणीमुळं, काही अडचणीमुळं आम्ही येऊ शकत नाही तांत्रिक, आम्ही येणार आहे. पण जशी विठ्ठलाची वारी सुरू झालेली आहे, तिला आता बरेच वर्ष, हजारो वर्ष झाली, पण आम्ही जी अमरनाथची वारी चालू केली गेले 26 वर्ष, ती पण आता इथून पुढे अविरतपणे चालू राहील अशी आपण सर्व JUNNAR शहरांच्या तालुक्याच्या वासियांनी वतीने करूया. आणि पुन्हा एकदा या सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा देऊया. आपण आपली यात्रा, जसं त्यांनी आता भाऊंनी सांगितलं, यात दोन अनुभवी आहेत, आमचे कालेकर असतील, आमचे दाजी आहेत, पिंटू पण जाऊन आलेले आहे, सुटले पण जसे बऱ्यापैकी एक एक दोन दोन वेळा जाऊन आलेले आहेत सगळेजण. त्यामुळं तशी काही अडचण येणार नाही. सच्चित आमचा भाचा ते सुद्धा जाऊन आलेले आहेत आणि शूटिंग करतात आमचे गोपी काका, हे तर आमच्या ताईंना घेऊन गेलेले आहेत. त्यामुळं काय अडचण येणार नाही. आपण आता विघ्नहर्त्याची आरती केलेली आहे, कुठलेही विघ्न आपल्या यात्रेला येणार नाही अशी त्याच्या चरणी प्रार्थना करूया आणि या ठिकाणी आपण आपल्याला शुभेच्छा देतो.
JUNNAR शहरातून अमरनाथ यात्रा सातत्याने त्या ठिकाणी चालू आहे, कोणत्या प्रकारचा खंड न पडता. गेले 2 वर्ष करोनाचा काळ जर सोडला तर गेले 24 वर्ष JUNNAR शहरातून ही AMARNATHYATRA सुखरूप त्या ठिकाणी दर्शनासाठी आतापर्यंत गेलेली आहे. या यात्रेचं नियोजन करणारे JUNNAR शहरातील AMARNATHYATRA उत्सव मंडळ, प्रामुख्याने या ठिकाणून जाणारे JUNNAR शहरात सर्व शिवभक्त त्या ठिकाणी अमरनाथ यात्रेला गेल्यानंतर खरं तर जो जो जी जी व्यक्ती त्या ठिकाणी गेलेली आहे ती पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जाण्याची त्याची ओढ कमी होत नाही, कारण ती जागा अतिशय पवित्र आहे. आपल्या मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण तिथं गेल्यानंतर आपल्या मनात ज्या इच्छा आहे ती ज्या प्रगट होतील त्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, याचा अनुभव वैयक्तिक मला त्या ठिकाणी आलेला आहे. गेले 10 ते 12 वर्ष त्या ठिकाणी यात्रा करत असताना मी त्यातील 12 वर्षामध्ये 8 वर्ष मी टू व्हीलरवरती, 2 वर्ष मी चार चाकीमध्ये प्रवास केलेला आहे. अतिशय चांगलं नियोजन ह्या अमरनाथ सेवा मंडळाच्या मार्फत केलं जातं. आपल्या सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे का त्या ठिकाणी सचिन कालेकर असतील, आमचे दाजी असतील, ज्यांना त्यातली माहिती आहे, ते जे ज्या ज्या सूचना देतील त्याचं पालन आपण अवश्य करावं, जेणेकरून प्रवासामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही.
1996 साली आम्ही 6 जण गेलो होतो आणि आज कमीत कमी 20-25 वर्ष झाली या कंटिन्यू यात्रेचा कार्यक्रम चालू आहे. मग नंदू तांबोळी असेल, प्रदीप भोगे असतील, आमचे अध्यक्ष रामभाऊ असतील आणि मोठा खारीचा वाटा आणि सगळ्यात मोठा वाटा आपला उपाध्यक्ष जे आहेत कालेकर ते करतात. दरवर्षी सध्या यात्रा ते घेऊन जातात आणि तांबोळी सध्या विमानाने डायरेक्ट अमरनाथ दर्शनाला जात असतात. त्याच्यामुळं सगळेजण अनुभवी आहेत आणि भाऊ कुंभार तर आपलं गाडी घेऊन जात असतो, कृष्णा जात असतो गाडीवरती. जसं काही म्हणजे JUNNAR आणि नारायणगाव जसा प्रवास करतो तसेच आम्ही सगळेजण काश्मीरमध्ये फिरून येतो. त्याच्यामुळे प्रत्येक गल्लीबोळ हे काश्मीरमधल्या सगळ्यांना माहिती आहे आणि सर्वांना वेगळ्या काही सूचना सांगायची गरज नाही. थोडा जरा यावेळेला अतिरेक्यांचा जरा त्रास चालू झालेला आहे. फक्त प्रत्येकाने स्वतःची आणि आपल्या सगळ्यांची काळजी घ्या एवढं सांगतो. जय हिंद, जय भारत.